म्हणून तो शिवाजी नावाचा एक योद्धा, हिंदू धर्मरक्षक, आयुष्यभर जीवाशी खेळला. शिवाजी उलट नाव केलं तर जीवाशी होत.
आई जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळा, आई जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जिजाऊची पुण्याई
कशी आली व फळाला, आई जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम. तो बापाचा
बाप वाघ शिवबा जन्मला, त्या बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
म्हणजे जिजाऊची पुण्याई कामाला आल्यानंतर शिवाजी नावाचं एक वादळ निर्माण झालं. बऱ्याच गावामध्ये कीर्तनाला गेल्यानंतर तरुणांचं म्हणणं असतं की बाबा महाराज छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोला आणि आम्ही खर्रा खातो. छत्रपती शिवाजी महाराज किंवा धर्मरक्षक संभाजी महाराज असतील, भगतसिंग असेल, राजगुरू असेल, चंद्रशेखर आझाद असतील, सुभाषचंद्र बोस असेल, ते फक्त जयंतीपुरते किंवा नाचण्यापुरते कामी नाहीत किंवा डोक्यावरती घेऊन त्याची मूर्ती फिरा असं नाही. छत्रपती शिवाजी महाराज असे विषय आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मल्हारराव होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, हे डोक्यामध्ये घेण्याचे विषय आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांकडून काय शिकायचं तरुण पोराने? संघर्ष काय असतो? आयुष्याची बावन्न वर्ष घोड्यावरती घालवावी, त्यावेळी असा प्रजाहित दक्ष राजा निर्माण होतो. शेतकऱ्याची लेकरं शिवाजी महाराजाकडे यायचे, म्हणायचे राजे राजे राजे, अहो दुश्मन येतात, आमचे फळं बागा सगळे जे असतं, आमचे जे अन्नधान्य असतं ते उद्ध्वस्त करून जातात, आम्हाला उपासपोटीची वेळ येते, आम्हाला उपाशी राहावं लागतं, आम्ही काय करावं, आम्ही करू शकत नाही, कारण लाखोची फौज हजारोची फौज येते, आम्ही कुठेतरी हजार शंभर दीडशे, काय करायचं काय आम्ही? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, लेकरा हो, आपल्या शेतावरती पाखरं बसल्यानंतर आपण काय करतो? गोपन घेऊन दगड टाकतो. ते शत्रू आल्यानंतर सुद्धा तुम्ही तेच करायचं.
शत्रू आल्यानंतर सुद्धा तुम्ही तेच करायचं. अशातच लेकरं घडत गेली. छत्रपती शिवाजी महाराजांवरती किंवा स्वराज्यावरती लाखो हजारोंची फौज चालून यायची. आपले कुठेतरी हजार दीडशे शंभर शेकड्यामध्ये हजारामध्ये. महाराजांना प्रतापांना विचारलं, अहो दुश्मन येतोय, एक लाख फौज त्यांच्याकडे आहे आणि आपण फक्त दहा हजार आहोत. किती आहोत? दहा हजार. महाराणा प्रताप म्हणतात, अरे येऊ दे ना मग, आपले दहा हजार आहेत, त्यात मला मिक्स मिक्स करा, मी सुद्धा एक लाख आहे. आता पहिलं होतं एक मराठा लाख मराठा, आता जरांगे पाटलांनी उपोषण केल्यानंतर ते काहीतरी एक मराठा एक कोट मराठा झालं. मुसलमानाच्या पोराला सांगावं लागत नाही की नमाज पडायला जा, ते प्रत्येक शुक्रवारी जात. पण आपलं पोरग एखाद्या दिवशी टोपी घालून फिरायला लागलं का लोक हसतील, आपलीच, बाहेरचे नाहीत, आपलीच हसतील. हा धर्म मंडप आहे, इथं धर्म आहे म्हणून आपण इथं उपस्थित आहोत. तुम्ही हलाला ऐकून चाल इकडं. ज्या दिवशी धर्म नष्ट होईल त्या दिवशी आपल्यामध्ये सुद्धा तेच पाहायला भेटेल.